प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय माउंट आबू येथून फिल्म निर्देशक आणि लेखक मिश्रा यांनी येवदा आणि दर्यापूर येथील वेगवेगळ्या ठिकाणी अदृश्य या लघुचित्रपटाचे चित्रीकरण केले. विशेष म्हणजे अध्यात्मात आधारित असलेल्या या चित्रपटात स्थानिक कलाकारांना वाव देण्यात आला. या चित्रपटाच्या कथानकामध्ये सत्य घटनेवर आधारित मृत्यू पश्चात नेमके काय घडते याबाबत विस्तृत असे चित्रीकरण करण्यात आले. मानवाच्या जीवनातील त्यांचे संस्कार आणि कर्माच्या आधारावर त्यांचे पुढील जीवनावर होणारे परिणाम आणि त्यांच्या कुटुंबावर होणारा त्यांचा प्रभाव याचे अत्यंत मार्मिक आणि वास्तववादी चित्रण या चित्रपटात करण्यात आले आहे.
ही फिल्म करताना अडचण अशी कुठलीच आली नाही. सगळा ग्रुप जो होता आमचा हा अगदी खूप मजेशीर होता, सहकार्य करणारा होता, एकमेकांना घेऊन चालणारा होता. त्याच्यामुळे ही फिल्म करताना आम्हाला अगदी मजा आली आणि अगदी हसत खेळत आम्ही ही फिल्म सगळी आता स संपेपर्यंत आता इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. आता दोन तीन शॉट आमचे बाकी आहेत. आणि संदेश म्हणायचं झालं तर मला असं म्हणावं लागेल की ही जी फिल्म आहे ही एक सामाजिक आणि अध्यात्म याला ही जोडणारी फिल्म आहे. म्हणजे याला जोडून कुठेतरी हा वेगळा संदेश आपण समाजांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न ही फिल्म करते. म्हणजे आपण पाहतोय की समाजामध्ये व्यसनाधीनताही खूप वाढलेली आहे आणि व्यसनाधीनतामुळे अनेक घर बर्बाद झालेले आहेत. त्याच्यामुळे अनेक लोकांची हानी होताना आपण पाहतोय, अनेक घरं नेस्तनाबूत होताना आपण पाहतोय. तर हा एक चांगला संदेश या फिल्ममधून समाजापर्यंत पोहोचवता येतो आहे आम्हाला. आणि मुख्य म्हणजे तर आपण कितीही दारुड्या व्यक्तीला सांगतोय की तू सुधर रे बाबा सुधर, पण तो काही मानत नाही. मग त्याला एक भीती असते, भीती दाखवायची असते की आपण काय केलं म्हणजे आपल्यात परिवर्तन होईल, म्हणून एक अध्यात्म त्याला जोडण्यात आलेला आहे. आणि ब्रह्मकुमारी हे जे आपलं स्थळ आहे हे अगदी पवित्र आणि लोकांना परिवर्तन करणारं एक स्थळ आहे. त्याच्यामधून त्यांना एक संदेश जातो आहे आणि चांगले विचार पेरण्याचं काम करत आहेत हे लोक. तर त्याच्यामध्ये मला हे करताना खूप मजा आली आणि ह्यामधून लोकांना खरंच काहीतरी नवीन मिळणार आहे. आणि प्रत्येकाने जर जो कोणी असेल, जो बिघडलेला असेल, व्यसनाधीनतेकडे वळलेला असेल, आपण पाहतोय की समाजामध्ये तरुण मुलं मुलीसुद्धा व्यसनाधीनकडे वळलेले असतात. मग त्यांना सावरण्यासाठी आपल्याला खूप काही करावं लागतं आणि मग हे सावरायचं झालं तर आपण किती त्यांना सेंटरमध्ये टाकतो तरीसुद्धा ते दुरुस्त होत नाहीत. मग हे असं सेंटर आहे, अध्यात्म हे असं सेंटर आहे का तिथे खरंच आपल्या माइंड माइंड हा क्लीन केला जातोय आणि मग त्यांना योग्य असं मार्गदर्शन यातून मिळतं आणि तेच ह्या फिल्ममध्ये दाखवण्याचा आमच्या डायरेक्टरनी प्रयत्न केलेला आहे.
इस फिल्म का मुख्य आधार है मनुष्य के संस्कार और मनुष्य का जीते जी अपना व्यवहार। जैसे वो एक जीवन में अपने संस्कार धारण करता है, जैसा व्यवहार करता है और जिस प्रकार के कर्म करता है, वो उसके जन्म जन्मांतर साथ चलते हैं और शरीर छोड़ने के बाद उसका क्या परिणाम होता है और उस आत्मा के कारण पूरे परिवार को कितने कष्ट झेलने पड़ते हैं, वो सब हमारे पंपोश भाई ने इतनी बारीकी से और इतनी बुद्धिमत्ता से और इतने गहरे से वो राज खोले हैं, जिसे देखने के बाद प्रत्येक मनुष्य एक अच्छे दिशा पर अग्रसित होने में अपने आप को मजबूती प्रदान कर सकता है।
हा लघुपट पाहिल्यानंतर मानवाच्या मनात असलेल्या अनेक शंका कुशंकाचे निराकरण होणार असल्याचे चित्रपट निर्मात्यांनी सांगितले आहे. या चित्रपटाकरिता ब्रह्मकुमारी सेंटर येवदाचे अमोल डोले यांचे विशेष सहकार्य लाभले. या चित्रपटात मुख्य भूमिका नायक अनमोल मनी तर नायिका ब्रह्मणी रावी यांची असून यामध्ये अनिता मेश्राम, वृंदावनी, रागिनी गुप्ता, शर्मिष्ठा, सुहासिनी अजमिरे, दीपाली राठी, आर सुरेंदर, राजश्री कट्टा, जयश्री, वैष्णवी जावरकर, बालाशहा आणि रोहित यांच्या प्रमुख भूमिका आहेत. ग्रामीण भागात चित्रपट निर्मिती होऊ लागल्याने स्थानिक कलावंतांना संधी मिळत असल्याने ग्रामीण भागात याविषयी आनंद व्यक्त करण्यात येत आहे. तसेच याबाबत कुतूहल सुद्धा परिसरातील नागरिकांमध्ये आहे.
इस फिल्म के दौरान लोगों को यही संदेश मिल रहा है और ये जागृति अवश्य आएगी इस फिल्म के द्वारा कि वास्तव में जीते जी हमें अपने स्वभाव, संस्कार, अपने व्यवहार, अपने कर्म का ईश्वरी मार्ग पर चलकर एक बहुत सुंदर परिवर्तन कर लेना चाहिए। इस फिल्म के लिए इस फिल्म के लिए हमारे बीच में हमारे अमोल भाई बैठे हैं, उन्होंने ही हम सबको आमंत्रित किया है और यहाँ पर उनका एक अच्छा वर्चस्व है और ईश्वरी कार्य को उन्होंने बहुत अच्छे से आगे बढ़ाया है और उन्होंने पूरा सहयोग किया है, यहाँ आमंत्रित किया है, इसलिए हम इस स्थान पर आए।
हां.
काय असतं, लोकांना संस्कार कसं परिवर्तन करावं किंवा जीवनात कसं जगावं ह्याबद्दल खूप कमीच माहिती आहे. आपल्याला असं वाटतं की चला आम पिछल्या जन्मात मी काहीतरी वेगळं किंवा काहीतरी छान काम नाही केलं असणार, म्हणून ह्या जन्मात मला ही भोगणं भोगायला लागते. पण माणूस संस्कार कसं घेऊन जातो, जसं आपण दरवर्षी अकाउंट्स बनवतो आणि अकाउंट्स ते कॅरी फॉरवर्ड होतं, तसंच संस्कार जे आहे ते पण कॅरी फॉरवर्ड होतात आणि कॅरी फॉरवर्ड होऊन मेल्यानंतर त्याचा काय परिणाम होतं आणि मग त्याला आपण कसं चेंज करू शकतो, त्यावर हे संपूर्ण पिक्चर आधारित आहे.
आपलं नाव?
बी के पंपोश. हे माझी सातवी फिल्म आहे ॲज अन टेलिफिल्म. ह्याच्यापूर्वी मी सहा फिल्म बनवले आहेत जे सिनेमा हॉलमध्ये रिलीज होणार आहे. सर्वात पहिलं फिल्मचं नाव आहे गॉडजी.
ते संपूर्ण गीतावर आधारित आहे आणि ते बहुतेक ह्या दिवाळीमध्ये रिलीज होणार संपूर्ण वर्ल्ड वाईड. आणि दुसरं पिक्चरचं नाव आहे बदलता आईना, रिअल लाईफवर आधारित आहे ते, कारण आम्ही ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बरोबर जुळलेले आहोत. तर एक बीकेची लाईफ कशी असते आणि ब्रह्मकुमारची लाईफमध्ये राहून काय काय सोसावं वाट लागतं ते संपूर्ण पिक्चरवर आहे.
ये फिल्म एक्चुअली इस बात पे बेस्ड है कि मैं, महक और मेरी माँ, हम दोनों को मेरे पिताजी के गुजर जाने के बाद क्या-क्या डिफ़िकल्टीज फेस हुई है, हमने क्या-क्या फेस किया है, फैमिली रिलेटेड, फाइनेंशियली रिलेटेड और बहुत कुछ पैरानॉर्मल एक्टिविटीज़ भी हुई हैं। तो हम उन चीज़ों से इसमें कैसे हम जूझेंगे और भगवान ने हमारा साथ इस सब में कैसे दिया, हमने वो सब इसमें फिल्म में दिखाया है।
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.